500 रुपयांची लाच घेताना पोलीस नाईक चंद्रकांत झालटे, नेमणूक घोटी पोलीस स्टेशन, ग्रामीण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, नाशिक यांच्या जाळ्यात अडकलेत. 500 रुपयांची लाच घेणं पोलीस शिपायाला महागात पडलंय. विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांनी 500 रुपये लाचेची रक्कम स्वीकारल्यानं त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्यात आली आहे. तक्रारदार यांची पिकअप वाहनानं घोटी हद्दीमध्ये प्रवासी वाहतूक, मालवाहतूक करून चालू देण्यासाठी तसेच सदर वाहनावर कोणतीही कारवाई न करण्यासाठी विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, पोलीस स्टेशन घोटी यांनी तक्रारदार यांच्याकडे 500 रुपयांची लाचेची मागणी केल्यामुळे तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक कार्यालयामध्ये तक्रार केली. या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिकच्या पथकानं पडताळणी करून सापळा आयोजित केला. या सापळा कारवाई दरम्यान विक्रांत चंद्रकांत झालटे, पोलीस नाईक, घोटी पोलीस स्टेशन, तक्रारदार यांच्याकडे 500 रुपयांची लाचेची मागणी करून या लाचेची रक्कम 24 सप्टेंबर 2024 रोजी स्वीकारल्यानं त्यांना पकडण्यात आलं असून त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर पुढील कारवाई सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या शर्मिष्ठा घारगे वालावलकर तसेच माधव रेड्डी व पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास मीरा आदमाणे, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक हे करत आहेत. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.